श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. भारतात श्रीहरी विष्णू हे जगाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. जे भक्त भगवान विष्णूची आराधना करतात त्यांच्या जीवनात नेहमी सुख शांती राहते आणि त्यांना समृद्धीही मिळते असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जी व्यक्ती भगवान विष्णूची पूजा करते तिच्यावर देवी लक्ष्मीची कृपा असते. असे म्हणतात की भगवान विष्णू आपल्या सर्व भक्तावर प्रेम करतात. जो खऱ्या मनाने आणि पूर्ण भक्तीने श्रीहरीची उपासना करतो त्याला आपला आशीर्वाद नक्कीच मिळतो. हिंदू धर्मात भगवान विष्णूला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असुरांचा नाश करण्यासाठी विष्णूने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण हे अवतार घेतले, तर 10वा अवतार कल्कीच्या रूपात असेल असे मानले जाते. चार हात असणाऱ्या विष्णूच्या एका हातात शंख, दुसऱ्या हातात सुदर्शन चक्र, तिसऱ्या हातात कमळ तर चौथ्या हातात गदा असते. प्रत्येक महिन्यात येणारे एकादशीचे व्रत भगवान विष्णू यांना समर्पित आहे. भगवान श्रीहरींची पूजा केल्याने घरातील भांडार धनधान्याने भरलेले राहते. भगवान विष्णूची पूजा करणाऱ्या व्यक्तीला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही असे म्हटले जाते. जाणून घ्या भगवान विष्णूच्या प्रिय 3 राशी कोणत्या आहेत. भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीचे वरदान मिळते. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी विशेष मानला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केल्यास व्यक्ती जीवनातील सर्व त्रासापासून मुक्त होतो. हिंदू धर्मात भगवान विष्णूच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की जो व्यक्ती भगवान विष्णूची पूजा करतो त्याला जास्त आर्थिक समस्या येत नाहीत. ज्योतिषशास्त्रामध्ये 3 राशींचा उल्लेख केला आहे ज्यावर भगवान विष्णूंचा आशीर्वाद नेहमीच असतो, ज्यावर भगवान विष्णूची विशेष कृपा राहते. या राशीच्या लोकांना कधीही पैशाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागत नाही आणि त्यांना जीवनातील प्रत्येक सुख मिळते असे मानले जाते. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या राशी आहेत, त्या भाग्यवान राशीमध्ये तुमचाही समावेश आहे की नाही ते आता आपण मित्रांनो जाणून घेऊया. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ ही भगवान विष्णूची प्रिय राशी मानली जाते. या राशीचे लोक मेहनती आणि प्रभावशाली असतात. भगवानांची आवडती राशी असल्यामुळे या राशीच्या लोकांना भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागत नाही असे मानले जाते. गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूची नियमित पूजा केल्याने तुम्ही तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकता. या राशीचा स्वामी शुक्र आहे, जो देवी लक्ष्मीचा कारक ग्रह आहे. म्हणून या राशीच्या लोकांवर भगवान विष्णूचा आशीर्वाद नेहमीच राहतो आणि त्यांना जीवनात सर्व प्रकारचे सुख मिळते. पण तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की तुम्ही महिलांचा आदर केला पाहिजे आणि स्वच्छता राखली पाहिजे.
कर्क रास. कर्क राशीचे नाव भगवान श्रीहरी विष्णूच्या आवडत्या राशीमध्ये समाविष्ट आहे. देवाच्या कृपेमुळे या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये यश मिळते. या राशीचे लोक खूप मेहनती असतात. नोकरी व व्यवसायात आर्थिक लाभ मिळवतात. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दर गुरुवारी पिवळे कपडे आपण घाला. या राशीच्या लोकांना भगवान विष्णूचा अपार आशीर्वाद असतो. या राशीच्या लोकांना जास्त आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. देवाच्या कृपेमुळे या राशीचे लोक प्रत्येक काम कुशलतेने पूर्ण करतात. त्याचबरोबर त्यांना समाजात खूप मान सन्मान मिळतो. गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे तुमच्यासाठी अतिशय शुभ राहील. कर्क ही भगवान विष्णूची आवडती राशी आहे, कारण ती चंद्राची राशी आहे. हरी म्हणजेच भगवान विष्णू यांची राशी देखील कर्क आहे. म्हणूनच कर्क राशीला सर्व 12 राशीमध्ये सर्वोत्तम राशी मानले जाते आणि भगवान हरी देखील त्यांना आशीर्वाद देतात. भगवान विष्णूच्या कृपेने त्यांना समाजात आदर मिळतो आणि शिक्षणशास्त्रात त्यांना खूप यश मिळते. पुढची राशी आहे ती सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात विष्णूला सूर्यनारायण म्हणून सूर्याचे प्राथमिक देव मानले जाते. सूर्य हा सर्वोच्च देव म्हणून विष्णू आहे, ज्याला उपनिषदामध्ये आदित्य पुरुष म्हटले आहे, म्हणजे जो सूर्यामध्ये राहतो. या राशीच्या लोकांना भगवान विष्णूचा अपार आशीर्वाद असतो. या राशीच्या लोकांना जास्त आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. देवाच्या कृपेमुळे या राशीचे लोक प्रत्येक काम कुशलतेने पूर्ण करतात. त्याचबरोबर त्यांना समाजात खूप मानसन्मान मिळतो. गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं तुमच्यासाठी शुभ राहील. अशा रीतीने या 3 राशीवर भगवान विष्णूंची कृपा असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.